गणगण गणात बोते. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत खानदेशी पद्धतीची डाळगंडोळीची भाजी. ही भाजी विदर्भामध्ये थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली जाते आणि हिला विदर्भात मिरचीची भाजी असं पण म्हणतात. चला मग बनवूया अशी ही खानदेशी पद्धतीची डाळ गंडोळीची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे एक वाटी तुरीची डाळ, बारीक चिरलेला आंबट चुक्याची पाने, थोडीशी मेथीची भाजी, एक दोन कच्ची टोमॅटो, एक वांग आणि दहा बारा मिरच्या, शेंगदाण्याचे कूट, खोबरे बारीक केलेले, आलं लसूणची पेस्ट, हळद, मीठ, धना पावडर, गरम मसाला, जिरे, मोहरी, हिंग आणि कोथिंबीर. सर्वप्रथम कुकरमध्ये डाळ धुवून घेऊ. त्यामध्ये आंबट चुक्याची पाने, मेथी, वांगे, टोमॅटो आणि मिरची टाकून शिजवून घेऊ. आता तीन शिट्ट्यानंतर कुकरचा गॅस बंद करून घेतला. कुकर थंड झाल्यानंतर सगळ्या भाज्या रवीने एकजीव करून घेतल्या. आता फोडणीसाठी तेल गरम करून त्यात जिरे, मोहरी, हिंग घालून बारीक चिरलेले खोबरे घातले. खोबरे लाल झाल्यावर त्यात आलं लसूणची पेस्ट घातली. सर्वात शेवटी शेंगदाण्याचे कूट एकदम खरपूस भाजून घेतले. आता ही सगळी फोडणी आपण भाजीच्या कुकरमध्ये घालून घेऊ.
आता त्यामध्ये हळद, गरम मसाला, धना पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. भाजीला छानपैकी उकळी येऊ देऊ.
आता भाजी छान उकडली आहे. गॅस बंद करून घेतला. त्यामध्ये कोथिंबीर घालून घेतली. तर तयार आहे आपली झणझणीत अशी खानदेशी डाळगंडोरी. ही भाजी ज्वारी किंवा करण्याच्या भाकरीसोबत खूप छान लागते. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईकसुद्धा करा. धन्यवाद.